नमस्कार मित्रांनो, 30 मार्चपासून राज्यात वातावरणात मोठा बदल होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. या व्हिडिओमध्ये आपण 30 मार्च ते 31 मार्च, त्यानंतर 1 एप्रिल व 2 व 3 एप्रिल या 5 दिवसांचा अंदाज पाहणार आहोत. कोणत्या तारखेला जिल्ह्यामध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांना अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यांना सर्वाधिक पावसाचा जोर आहे व राहण्याची शक्यता आहे, त्याआधी या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. त्याआधी मित्रो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला देखील लाईक करा. तर मित्रो, 30 मार्च दरम्यान राज्यात वातावरणात मोठा बदल होणार आहे. अरबी समुद्र आणि आसपासच्या परिसरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे आणि हे कमी दाबाचे क्षेत्र पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाला देखील पोषक वातावरण निर्माण होईल. 1, 2, 3 एप्रिलला देखील पावसाचा अंदाज आहे. पुढे पुढे पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्याच्या सह अंदाज आहे. मित्रांनो, प्रत्येक तारखेचा अंदाज हा वेगळा वेगळा असणार आहे. आपण क्रमवार हा अंदाज पुढे घेणार आहोत. सुरुवातीला आपण 30 मार्च हवामान अंदाज पाहणार आहोत. 30 मार्चला मुख्य करून दुपारनंतर राज्यात बहुतांश भागात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये कोकणपट्टी, किनारपट्टीचा लगतचा नाशिक, नगर तसेच पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी विखुरल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत ढगाळलेलं वातावरण स्थिती निर्माण होईल व तुरळक भागांमध्ये पावसाला पोषक वातावरण देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. हलका पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. 30 मार्चला आणखी काही भागांमध्ये पावसाचे वातावरण हे वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्य करून दक्षिण भागामध्ये विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये रत्नागिरी व आसपासचा परिसर विखुरलेल्या स्वरूपात मुख्यत्वे करून घाटमाथ्यावर या ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे व हलक्या मध्यम पावसाची शक्यता पण आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली या भागांमध्ये ढगाळ वातावरणाची स्थिती राहील. विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. राज्यामध्ये नाशिकमध्ये ढगाळलेलं वातावरणासह हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. 1 एप्रिलला मित्रहो पावसाचे जे प्रमाण आहे ते मित्रहो हळूहळू आपल्याला वाढताना बघायला मिळेल. कोकणपट्टी, किनारपट्टी असेल व लगतचा भाग असेल, पावसाचा जोर आहे.
तो हळूहळू आपल्याला वाढताना बघायला मिळतोय. या दरम्यान दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर इथं जास्त राहील. यामध्ये रत्नागिरी व आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता, तसेच उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा देखील हलक्या व मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. मराठवाडा देखील या पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धुळे देखील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. 1 एप्रिलला पावसाची शक्यता राहण्याची शक्यता आहे. यानंतर मित्र 2 तारखेला आणखी पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. काही परिसरामध्ये भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण तयार होईल व नाशिक व नाशिकच्या आसपासच्या परिसरात ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यता पण आहे. उत्तरेकडील बहुतांश भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण बघायला मिळू शकते, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात असल्यामुळे हा भाग बदलत पावसाची शक्यता आहे. त्यानंतर 3 एप्रिलला पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील पाहायला मिळू शकतो, तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. मित्रो, ही होती या 5 दिवसाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.